नमस्कार मित्रांनो, मागील अनेक दिवसांपासून मराठी टीव्ही विश्वातील कलाकार हे स्वतःचे नवीन घर घेताना दिसत आहेत. नुकताच आई कुठे काय करते या मालिकेतील अनिरुद्धची भूमिका साकारणारे अभिनेते मिलिंद गवळी यांनी देखील ठाण्यामध्ये स्वतःचे नवीन घर घेतले. त्यानंतर आता ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतून घराघरात पोहोचलेली प्रसिद्ध मराठी अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थीकर हिने देखील तिचे स्वतःचे नवीन घर घेण्याचे स्वप्न आता पूर्ण केले आहे. ज्ञानदाने ठाण्यामध्ये नवीन फ्लॅट घेतला आहे. एक छोटीशी पूजा करून तिने या नवीन घरामध्ये गृहप्रवेश केलेले आहे. आई वडिलांसोबत या नवीन घराची पूजा करून स्वप्नपूर्ती झाल्याची बातमी तिने तिच्या चाहत्यांसोबत शेअर केली आहे. त्यामुळे सध्या सेलिब्रिटी तसेच चाहते तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करत आहेत. ठिपक्यांची रांगोळी या मालिकेमुळे ज्ञानदा रामतीर्थीकर हिला मोठी लोकप्रियता मिळाली होती. तसेच या मालिकेपूर्वी तिने अनेक मराठी मालिकांमध्ये काम केले आहे. तर अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थीकरला नवीन घराबद्दल खूप खूप शुभेच्छा.